किती सीट बसवलेत बघा. कंटिन्यू पंचेचाळीस दिवस दिवस रात्र वाचत राहणार आहे.
हे आपण पहिल्या वेळेस मधून आलो.
कारण स्टँडवर आपलं मंदिर कुठे असणार आहे माहित नाही. कुठे आहे स्टँडिंग आहे. ते महिला मंडळच खूप असतं पुढे एस टी मध्ये आजकाल. पण ह्या साईडला पहिल्यांदा चालू आहे मी. तर आता आम्ही जाणार आहोत ते अकोल्याला. आणि आत्ता आम्ही आलो आहोत ते आम्ही म्हणजे मी, अक्षता, मम्मी आणि पप्पा, आम्ही चौघं जण ते आपल्या शेगावच्या एस टी स्टँडवरती. बघा एस टी स्टँड आहे शेगावचं. तर आता आम्ही जाणार आहोत ते अकोल्याला. साडे अकरा वाजता आपली गाडी येणार आहे अकोल्याची. इथून तुम्हाला अकोल्यासाठी कंटिन्यू गाड्या मिळतात अर्ध्या अर्ध्या तासाने. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी, विदर्भात तर प्रत्येक ठिकाणी जायला तुम्हाला ती शेगावरनं गाडी मिळेल. आणि लोकांनी रुमाल विमाल टाकून ठेवलेत अगोदरच, दोन्ही दिवस आठवले. गर्दी बघा अकोल्याच्या गाडीला. अजून लोक उतरतात तोपर्यंतच बाबा काय खरं नाही. बऱ्याच दिवसांनी एस टीचा प्रवास करणार आहे. लाल डब्बा नाही, पांढरा डब्बा आहे, पण बऱ्याच दिवसांनी एस टीचा प्रवास आहे आमचा. आमचा म्हणजे माझा नाही, हिचा. मजा येणार एस टीचा प्रवास. आता आम्ही चाललो अकोल्याला. शेगाववरून अकोल्याची एस टी भेटली आहे. अकरा वाजलेत. आता किती वाजता पोहोचते माहित नाही. मला वाटतं पन्नास पंचावन्न किलोमीटर आहे इथून अकोला. तर बघू एस टीचा प्रवास पण एन्जॉय करूया. शेगावला आलो तर बरंच काय काय एन्जॉय करायचं आपल्याला. ह्या सूर्यफुलाच्या काय सूर्यफुलाच्या बिया. जरा मोठ्याने बोल, आवाज गोंधळ बघ किती एस टी मध्ये. हे बघा फुल भरली आहे, स्टँडिंग आहे. आपल्या मागे पण बघा. थोडा अकोलापर्यंतचा प्रवास करूया. इथून पुढे पण कुठेतरी जायचं आहे, ते पण मी तुम्हाला अकोला येताना सांगतो. हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही बघितलं तर मी शेगाववरनं आलो आहे अकोल्याला. हे अकोला एस टी स्टँड आहे, खूप मोठं आहे. तर हे सर्व आहेत अकोला एस टी स्टँड. बऱ्याच गाड्या लागल्यात. आणि इथून आम्हाला जायचं आहे ते कारंजा, वरलेलं ना कारंजा मार्गे पिंजर जमकेश्वर, ते कारंजा. तर आम्हाला इथून जायचं कारंजा. तर अजून त्या दोन फलाटावरती कारंजा गाड्या लागणार आहेत. अक्षता मम्मी पप्पा तिथे समोर बसलेत आणि आम्ही निघालो होतो कारंजाला. इथे शेगावला आलो होतो. शेगावला आल्यानंतर आम्हाला कळालं की एक स्थान आहे, ते एक तीर्थस्थान आहे आणि करंजा इथे आहे ते श्री नृसिंह सरस्वतींचे जन्मस्थान. तर तिकडेच आम्ही निघालो चौघेजण, मम्मी पप्पा मी आणि अक्षता.
तर आता मस्तपैकी दत्तांचं दर्शन करून यायचं आहे आणि तिकडे काय ते बघायचं आहे, कारण ह्या साईडला पहिल्यांदाच आलो आहे मी. त्याच्या आधी कधीच आम्ही इकडे शेगाव साईडला आलो नव्हतो, शेगाव म्हणा किंवा कुठे इकडे म्हणा. त्यामुळे चला जेवढं एक्सप्लोर करता येईल तेवढं करूया आणि आपण पण जरा तीर्थस्थान फिरून येऊया मस्तपैकी. शेगावचं तरी गजानन महाराजांचं दर्शन तर आम्ही काल रात्री घेतलंच आहे. आता त्यासोबतच आम्ही आता दत्तांचं दर्शन घ्यायला चाललो कारंजाला. आता लो दुपारचे पावणे एक वाजलेत, म्हणजे पावणे बाराला आम्ही शेगाववर निघालो, तर एक तास लागला आम्हाला अकोल्याला यायला. आता इथून बघू पुढे किती लांब आहे ते माहीत नाही आम्हाला, कुठे आहे काय आहे ते. तर ठीक आहे, आता बघू आता कारंजापर्यंत जायचं आहे, कोणती गाडी येते तिथे बघायचं आणि मग निघायचं कारंजाला. आणि जस्ट लागले तिकडे. आता जस्ट आम्ही आलो आणि एक गाडी गेली कारंजासाठी. आता सांगितलं आम्हाला दीड वाजताची आहे, पण बघू त्याच्या आधी लागली तर अतिउत्तम, वेल अँड गुड. तर आता karanja गाडी तर भेटली आम्हाला आणि फुल फुल आहे गाडी एकदम. आता इथून किती वेळ लागतो माहीत नाही. आता गाडी तर भेटली आहे, लालपरी आहे, खूप दिवसांनी लालपरीचा प्रवास आहे. एस टी म्हणजे एस टी असते. हे बघा बरी फुल झाली एस टी आणि महिला मंडळच खूप असतं पुढे एस टीमध्ये आजकाल. हाफ तिकीट सुरू झाल्यापासून ऑलमोस्ट साठ सत्तर टक्के गाडी आहेत ना महिलांसाठीच झालेल्या आहेत. तर चला अकोल्यावरनं तर आता आपली गाडी निघाली आहे कारंजासाठी. मला बिलकुल माहीत नव्हतं, इथे शेगावला आल्यावर माहिती पडलं की असं देवस्थान आहे तिकडे आणि दत्तगुरूंचं देवस्थान आणि आम्ही जाणार नाही असं होणार नाही शक्यता. त्यामुळे आता आम्ही निघालो तिकडे दर्शनाला. चला प्रवास आतापर्यंत अकोलापर्यंत एकदम छान झालाय आणि आता हा पण आपला छानच होणार आहे. आता आम्ही पोहोचलोय ते मूर्तिजापूर या बस स्टँडच्या इथे, त्या मूर्तिजापूरला. म्हणजे आपला अर्धा प्रवास झाला आता करंजाचा अकोल्यावरून, अजून अर्धा बाकी आहे. आणि सव्वा दोन झाले. I hope की तीन वाजेपर्यंत आम्ही पोहोचू करंजाला. आता karanja स्टँडवरनं आपलं मंदिर कुठे असणार आहे माहीत नाही, ते तिकडे जाऊन माहिती करायला लागेल. तिकडे आपल्याला karanja आलं हे पण कळायला लागेल. आणि खूप मोठी सिटी आहे मूर्तिजापूर पण, बऱ्यापैकी मोठी सिटी आहे. आणि मॅडमने छानपैकी झोप काढलेली आहे पुन्हा एकदा पाऊण तास. मगाशी शेगाव ते अकोला पण झोप काढली एक तास, आता पाऊण तास झोप काढली निवांत. पूर्ण झोप पूर्ण करते दोन दिवसाची. चला निघाली आपली एस टी आता मूर्तिजापूरवरनं.
तर आता आम्ही पोचलोय कारंजाला. आता एस टीतनं उतरलो आणि आता इथे पकडले रिक्षा.
पुढे बस जागा हाय.
अरे रिकामच आहे, मोकळीच आहे. रिक्षाची सेटिंग पण एवढी केली नाही की पुढे पण तीन माणसं आरामात बसतील. तर आता इथून एक दीड किलोमीटरवरती आहे मंदिर, ते आपल्याला एस टीने उतरवलंय. चला आता आम्ही चाललो मंदिराकडे. आणि श्री नृसिंह सरस्वती यांचं जन्मस्थान. बरोबर बोलतोय, काही शब्द चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगा आपल्याला, कारण मला एक्झॅक्टली माहीत नाही, कारण पहिल्यांदाच येतोय मी इकडे.
असे चार वेस आहे इथं कारंजामध्ये आणि हे आपण पहिल्या वेसमधून आलो.
बर, तर आता आपण पोचलो आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थान karanja येथे. आणि हे बघा, हे याचं प्रवेशद्वार आहे. अक्षता वगैरे गेले ते पुढे नारळ घ्यायला, ते नारळ घेत आहे. तर आपल्या पाठीमागे आहे ते नृसिंह सरस्वती स्वामी यांचं मंदिर, जे एक दत्तांचा अवतार होते त्यांचं हे मंदिर आहे. आणि त्यांचं जन्मस्थान बाजूलाच पलीकडे आहे, ते पण आपण बघायला जाणार आहोत. पहिलं मंदिरात जाऊन आपण त्यांचं दर्शन घेऊया. सध्या महाराजांचा उत्सव सुरू आहे इकडे, त्यांचा जन्मोत्सव, म्हणजे त्यांच्या जन्मापासून ते पंचेचाळीस दिवस हा उत्सव चालतो. आणि हे जे तुम्हाला दिसतोय हा वीणा वाजतोय, हा कंटिन्यू पंचेचाळीस दिवस दिवस रात्र वाजत राहणार आहे, अ- अहोरात्र. आणि हे मंदिर पण तुम्हाला चोवीस तास म्हणजे अहोरात्र हे दिवस पंचेचाळीस दिवस चालूच असणार आहे. कधीही या, रात्रीच्या बारा एक दोन दुपारी दिवसा कधीही आलात तुम्हाला हे मंदिर उघडच भेटेल आणि तुम्हाला दर्शन लाभ घेता येईल या मंदिरात येऊन.
हे आहे श्री नृसिंह सरस्वती स्वामी या संस्थानाचं सभागृह. म्हणजे इथे कार्यक्रम वगैरे होत असतात. सध्या पंचेचाळीस दिवस हा जो कार्यक्रम चालू आहे ना, उत्सव, त्यांच्या जन्माचा उत्सव जो सुरू आहे, त्यानिमित्त इथे आता भजन सुरू आहे. पाठीमागे तुम्ही आता ऐकलं असेल, भजन सुरू आहे, म्हणजे चालू आहे, आता चालू होतं आहे जस्ट. आणि अक्षता वगैरे इकडे काहीतरी बुक्स घेत आहेत. हे बघा, पुस्तकालय पण आहे इथे. हे बघा, अक्षताने काय घेतलं तू अक्षता?
गुरुचरित्र अध्याय चौदावा आणि शिवलीलामृत अकरावा अध्याय.
हे बघा, गुरुचरित्र अध्याय चौदावा आणि
शिवलीलामृत
शिवलीला अमृत अध्याय अकरावा.
अकरावा.
हे आता या पुस्तकालयातनं बुक घेतले मी दोन, आणि इकडे बरेच बुक्स आहेत. आणि ज्ञानेश्वरी भेटली का?
नाही, इथे नाही, तिकडे.
इथे नाही आहे का? ओके. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे बघा, भक्त निवास आहे पाठीमागे, तिची चौकशी वगैरे इथे होते. त्यासोबतच प्रसादालय पण आहे. त्याचा टायमिंग असं संध्या सॉरी दुपारी साडेबारा ते दोन, दुपारी साडेबारा ते दोन हे प्रसादालयाचं टायमिंग आहे. त्यावेळेला तुम्हाला इथे भोजन मिळतं. आता श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचं दर्शन घेऊन तर आम्ही आलो त्यांच्या मंदिरातून, आणि आता आम्ही जाणार आहोत त्यांच्या जन्मस्थानाकडे. जन्मस्थान थोडंसं पुढे आहे तिकडे, आता आम्ही तिकडे चाललो आहे. ते आम्हाला बघायची होती ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी घ्यायचं चालू आहे. तर आत्ता आम्ही आलो आहोत ते श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांच्या जन्मस्थानाच्या ठिकाणी, आणि तिथे दर्शनाची वेळ आहे बघा इथे लिहिले नऊ ते पाच, सकाळी नऊ ते संध्याकाळी पाचपर्यंत ही दर्शनासाठी उघडं असतात.
हे काय गोमूत्र घेऊन वर जायचं म्हणजे?
हां, ओके. आणि तुम्हाला हे बघूनच कळेल की किती जुनं घर आहे ते, जुनी वास्तू आहे एकदम ही. हे बघा, आता हे मंदिरच आहे. तर इथून आपल्याला वर जायचं आहे असं जन्मस्थानाकडे. आणि काय करायचं म्हणालीस?
गोमूत्र आहे, शुद्ध व्हायचं आधी.
गोमूत्र. ओके ओके, गोमूत्र घेऊनच जायचं का? बघा, इथे गोमूत्र ठेवलेलं असतं, हे अंगावर शिंपडून शुद्ध होऊनच जायचं.
सरकारी गाय आहे हो, ते खाण्यात हे बांधले त्यामुळे सरकारी गाय. आता मंदिराकडून आम्ही निघालो परत एस टी स्टँडकडे. आता जायचं एस टी स्टँडला, कारंजा एस टी स्टँडला. आणि छानपैकी असं दर्शन झालं आहे. हे बघा, आणि किती सीट बसवलं बघा. आता आपण आहोत ते कारंजा एस टी स्टँडवरती. कारंजा एस टी स्टँडवरती आम्ही श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचं दर्शन घेऊन आलो, त्यांचं जन्मस्थान पण बघून आलो. आणि आता समोरच लागले ती अकोला गाडी, त्यामुळे म्हटलं पटकन पकडून जाऊया. हे बघा, या आहे कारंजा अकोला आणि या एस टी स्टँड कारंजाचं. आता आम्ही श्री नृसिंह सरस्वती स्वामी दर्शन घेऊन आलो आम्ही कारंजा स्टँडवरती. आणि आलेल्या आम्हाला गाडी भेटली लगेचच आपली अकोलाची. आणि आता भूक तर लागली आहे, पण गाडी भेटली सोडवत नाही काय. त्याच्यानंतर परत अर्धा पाऊण तासाने गाडी असेल, त्यामुळे म्हटलं चला आता अकोला गाठूया. एक दीड तासामध्ये आपण अकोल्याला पोचू. आणि आता सव्वा चार वाजलेत, म्हणजे मला वाटतं साडेपाच पावणे सहापर्यंत अकोल्याला पोचून जाऊ आपण. तर ठीक आहे, दर्शन तर छान झालं. फक्त भूक लागली एवढंच राहिलं, पण ठीक आहे, निवांत आहे. आणि गाडी पटकन भेटली म्हणून बरं वाटलं. कसं लवकरात लवकर मग आपण शेगावला पोचून जाऊ, म्हणजे आपल्याला अकोल्यावरनं परत शेगावला जायचं आहे. आणि हे लोक ना त्या बाजूच्या गाडीत बसले, तिच्या मागे दिसते, मस्त सीट पकडून बसले होते. मी म्हटलं चला इकडे या. आणि लक होतं चांगलं आपलं नशीब, बोललो वेळेवर. त्या गाडीचा टायरच पंक्चर आहे, ती गाडीच पूर्ण खाली गेली लगेच. आणि निवांत आता बसायला मिळालं आहे. तर चला पाच मिनिटात गाडी निघते, सहा वाजेपर्यंत अकोल्याला पोचते. तर श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचं दर्शन घेऊन आता आम्ही आलो परत अकोल्याला. आणि कारंजा हे कुठे आहे माहिती आहे? तर कारंजा हा स्वतः तालुका आहे आणि तो वाशिम जिल्ह्यामध्ये आहे. अकोल्यापासून एक ऐंशी किलोमीटर आणि शेगावपासून एक एकशे तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि अकोल्यावरनं जर अर्ध्या तासाला तुम्हाला गाड्या मिळतात, बसेस मिळतात. ते ट्रॅव्हलिंगचा काय प्रॉब्लेम नाही, कधी आणि रात्री आठ नऊ वाजेपर्यंत बसेस असतात, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामुळे तुम्ही कधीही ट्रॅव्हल करू शकता. आणि छान असं निवांत दर्शन झालं आमचं. आता आम्ही नाश्ता करतोय, नाश्ता करतोय करतोय सकाळपासून आम्हाला वेळच नाही मिळाला, इकडून तिकडे तिकडून इकडे असं फिरतोय. तर आता हे खाऊन ते नाश्ता करून आता निघणार डायरेक्ट आम्ही याला शेगावला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओ. Take care, bye bye.